ओम शांती. 3 एप्रिल 1983. या मुरलीचं नाव आहे पहिला आणि अंतिम पुरुषार्थ. आज बेहदचा बाबा बेहदच्या स्थितीमध्ये स्थित राहणारे, बेहदची बुद्धी, बेहदची दृष्टी, बेहदची वृत्ती, बेहदचे सेवाधारी अशा श्रेष्ठ मुलांना साकार स्वरूपमध्ये, साकार वतनमध्ये बेहदच्या जागेवर भेटायला आले आहेत. पूर्ण ज्ञानाचे मूळ आहे बेहद. बेहद शब्दाच्या स्वरूपमध्ये स्थित होणे हाच पहिला आणि अंतिम पुरुषार्थ आहे. बाबांचा बनणे म्हणजे मर्जीवा बनले, याचाही आधार आहे देहाच्या हदपासून बेहद, देही स्वरूपमध्ये स्थित होणे आणि शेवटी फरिश्ता स्वरूप बनणे, म्हणजेच सर्व हदच्या नात्यांच्या पलीकडे फरिश्ता बनणे. जेव्हा सर्व हद पार करून बेहद स्वरूपमध्ये, बेहद घर, बेहदचे सेवाधारी, सर्व हदच्या पलीकडे विजय प्राप्त करणारे विजयी रत्न बनतात, तेव्हा अंतिम कर्मातीत स्वरूपचा अनुभवी स्वरूप बनतात. हद अनेक आहेत, बेहद एक आहे. माझे माझे म्हणजे अनेक हद. माझा एक बाबा, दुसरा नाही कोणी. या बेहदच्या माझामध्ये अनेक माझे समावून जातात. विस्ताराचे सार बनून जाते. हद पार करण्याची निशाणी आहे उपराम बनणे. उपराम स्थिती म्हणजे उडती कलाची निशाणी.
बापदादा म्हणतात, या कल्पवृक्षात चार प्रकारच्या फांद्या आहेत. पाचवी फांदी जास्त आकर्षक आहे. सोनेरी फांदी, रुपेरी फांदी, तांब्याची फांदी, लोखंडी फांदी आणि संगमयुग आहे हिऱ्यांची फांदी. हिरो बनण्याच्या बदले हिऱ्यांच्या फांदीमध्ये लटकून जातात. सर्व बंधन म्हणजेच हदांच्या पार करता बना. बापदादा मातांना वंदे मातरम म्हणत आहेत, कारण नव्या सृष्टीच्या स्थापनेच्या कार्यात ब्रह्मा बाबांनी माता गुरुला सर्व समर्पण केलं. या ईश्वरीय ज्ञानाची विशेषता म्हणा अगर नवीनता म्हणा, शक्ती अवतारला पुढे ठेवणे. बेहदची जगत माताए आहात, जगाचे कल्याण करणारे आहात. माता अनुभवी मूर्त आहेत. बापदादा म्हणतात, सगळ्यांमध्ये आपली आपली विशेषता आहे, पण बापदादा विशेष आत्म्यांना एकच गोष्टीची नेहमी आठवण करून देतात. जेव्हा सेवेसाठी कोणती नवीन योजना आखता तेव्हा नेहमी बाप समान स्थितीमध्ये स्थित होऊन योजना आखा, मग व्यवहारात आणा. जसा बाबा सगळ्यांचा आहे तसेच निमित्त सेवाधारींची पण ही विशेषता आहे की सगळ्यांना अनुभव झाला पाहिजे हे आपलेच आहेत. यालाच म्हणतात बाबांचे अनुकरण करणे. आता सगळेच बुजुर्ग आहेत. बुजुर्ग म्हणजे अनुभवी, स्वतःचा अनुभव आणि अनेकांच्या अनुभवाचे अनुभवी. सगळ्यांना जाणवलं पाहिजे की हे प्रेमाचे भांडार आहेत.
तुमच्या प्रत्येक पावलात, प्रत्येक नजरेत प्रेमाचा अनुभव झाला पाहिजे. कर्मभोगावर विजय प्राप्त करून कर्मयोगीच्या स्टेजवर राहणे याला म्हणतात विजयी रत्न. नेहमी हे लक्षात ठेवा की भोगना नाही, पण नव्या दुनियासाठी काहीतरी योजना आहे. पलंग पलंग ही प्लॅनिंग करण्याची जागा बनली आहे. उडती कलेच्या वेळेस कोणी चढती कला करत असेल तर चांगले वाटणार नाही. 10 दोऱ्या तोडल्या, पण एक जरी दोरी राहिली तरी ती स्वतःकडे ओढेल. 63 जन्म हदमध्येच फसलेले होते. आता एक जन्म हदमधून बाहेर निघा. ही वेळ हदमधून बाहेर येण्याचीच आहे. मग जशी वेळ तसं काम करायला पाहिजे. मातांना अविनाशी सुहाग म्हणजे नेहमी स्मृतीचा तिलक लागलेला पाहिजे. अशी सुहागीन नेहमी भाग्यवान आहे. तुम्ही नेहमी अधिकारी आत्मा आहात. विश्वाचे मालिक, विश्वाचे राज्यच तुमचे झाले. राज्य आपलं, भाग्य आपलं, भगवंत आपला, याला म्हणतात अधिकारी आत्मा. अधिकारी आहे तर अधीनता नाही. बापदादा म्हणतात तुम्ही अशी कमाई करता की कोणी काढून घेऊ शकत नाही. उलट कोणी घ्यायला आला तर तुम्हाला आनंदच होईल की त्याचीही कमाई होईल, तुम्हाला जास्त आनंदच होईल. ओम शांती.